हो, काय चाललंय?
या या या, बसा बसा.
हे घ्या पाणी.
हातपाय तोंड धुवून येत आहे जरा, हातपाय तोंड धुवून फ्रेश होत आहे जरा, गरमीतनं आलाय.
हातपाय धुतोय.
बरं बरं, धुवा धुवा. हे घ्या टॉवेल, टॉवेल घ्या.
चालेल.
हम्म.
आज काय झाले? कोणीकडे दिवस उगवलाय काय कळना. आज काय भानगड आहे काय कळना झाले. काय अहो,
अहो जेवायला या म्हणते तर का?
अकरा वाजल्या, एवढ्या लवकर? अकरा वाजले.
मग आज लवकर जेवण बनवलंय हो, गरम गरम खाऊन घेऊया या.
अगं पण अकरा वाजले ते आता एवढ्या लवकर कसं काय?
आता अकरा वाजू दे, दरवेळी एक वाजतोय आपल्याला, गार जेवण असते. आता तर गरम झालंय, खाऊया की लवकर या, मला पण भूक लागली हो. या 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 लवकर बसा, जेवायला बसा.
आज लवकर जेवण काय?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
A few moments later.
चला की लवकर हो.
कुठं?
अहो बाजार नाही का आज? रविवार आहे बघा की कॅलेंडरमध्ये. रविवार आहे, बाजार आहे महिन्याचा, आठवड्याचा बाजार आपण घेतोय, महिन्याचं पण जरा भरायचे. चला चला.
Run. Mahadev मंदिर, हे महादेव मंदिर. अरे बाजारात आले, दर्शन घेऊन जाऊया. जाता जाता म्हणलं दर्शन घेऊया, भोलेनाथचं दर्शन घेऊन जाऊया. ओ गणपती बाप्पा की जय, नंदी मैया की जय. ओम नमः शिवाय शांती. ओम नमः शिवाय शांती, नमः शिवाय शांती. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय मंदिर. चला मंदिरे आले बाजारात आले. बाजार आहे.
आणि पावटा कसं?
किती घे? पावशेर पावशेर पावशेर.
पावशेर द्या.
ही
सोनूला नाही हो देशी.
किती झाले?
कमी काय नाही.
कमी गेली ना
नांदा गेली सासरला कवा यायची आता?
आता येत नाही.
पिवळा
पिवळा, लाल, गुलाबी. सगळ्या दिवाळीचं सामान घ्यायला आले सगळं काय काय घ्यायला आले. हम्म. कराय कराय कराय.
एका वाक्यात.
घर म्हणत्याचं पहिलं ऐकायला लागते. हं?
हा, ते त्यांना ठेवा.
घर म्हणते रुसाय नको, तो रुसला की सगळं खतम. हा.
हे कितीला? पंचवीसला.
काय घ्यायचं आहे घे. अर्धा किलो घे. ते किती आहे घे.
हे अर्धा आहे.
तो हा घे तेवढं. हम्म. काय काय घेत्या माहीत नाही सगळे.
लागतंय ते घ्यायला लागले.
हम्म.
रोज बरं आहे, जवळ आलंय हो बाबा, जवळ आले त्यांच्यासाठी.
का
तनुजा संध्याकाळी येऊन दे ना मग. येशील तनुजा.
दिवाळीचं सगळं सामान आता घेऊन झालंय माझं. आता बिल बनवायला लागले दादा हे.
चालतंय चालतंय.
आता घरी जायचं.
चकली बनवायसाठी, चकलीसाठी काय काय बनवायला लागल्या.
डाळी बिळी लांब लांब घ्या, लांब घ्या, लांब घ्या.
डाळ काय डाळ आहे?
उडदाची डाळ आहे, हे शाबू आहे.
हे शाबू आहे,
आणि हे बघा, हरभरा डाळ आहे, मूग डाळ आणि तांदूळ आहेत.
चणे काय काय आहे. चकलीची तयारी चालू आहे बघा.
आता पोरं येणार मग जास्त जरा करायला लागली हो. पोरं आले की त्यांना बांधून पण द्यायला ते पोरं आणि कधी होत नाही काही गडबडीत.
चकली पाडायच चालू आहे.
चकली पडायला
ए निशा, नंतर बोलत
एक किलो चकली पाडल्या.
बर,
आता हे दुसरा दुसरा किलो आहे ना, दुसरा किलोची चालू आहे.
दुसरा किलो चालू आहे.
एक किलो झालं, दुसरं झालं.
हे बघा पीठ भिजवत ठेवलंय,
एक नेला एक किलो.
अय एवढं आहे अजून.
मस्त मस्त पीठ भिजवत ठेवलंय.
हे आम्ही आता जात नाही आत, हे उगाच मळत
मग एवढं
आज
बस मी.
आज ह्यांना घालवायचं नाही, आता हे सगळं करून
ए बाई, निशू
आज
जायचंय.
बा निशा एक एक
आज चकली पाडली आहे नुसता.
चालतंय चालतंय, ठीक आहे ठीक आहे.
घेऊन ये आपलं दिवस
मग पाडा तुम्ही, बाय.
जेवण
हला करा व्यवस्थित करा, आम्ही बाहेर
एक
व्यवस्थित करा.
जातो.
नंबर. चकल्या कशा आल्या जरा सांगा आम्हाला.
खाऊन बघ
एक मिनिट, नाही नाही,
मजनूच झालाय गडी, केस मेस मजनूच आहे नुसता, मजनूच आहे.
काय करणार,
व्हिडिओ व्हिडिओ करताना खाली.
सगळ्यांची मेहरबानी म्हणून
मागच्या पोटात होता.
आहे का नाही, सगळ्यांची मेहरबानी म्हणाव तुमची.
ते डाळ पण नुसती चवीची लागते ना. तिथं डाळ चवीची अशी नुसती एवढी नाही.
माणसांची फ्रेश वृत्ती होती भांडणं ऐकून. लागताना लागताना
ही बघा कानूलं बनवायला आले आहेत आणि सकाळपासून चाललंय काम यांचं.
सकाळपासून यातच आहे
यातच आहे सकाळपासून. जेवल्यानंतर निशाबाई काय करायला आल्या, भरायला आल्या.
जेवण खाण खाण. आता थोड्या वेळाने चकली करणार.
निशा कानूला भरायला आल्या, आई लाटायला आल्या, काकू लाटायला आल्या आणि सुलभा काय करते, ही काय करते, हे तळायला आल्या.
या आमच्याबरोबर करायला, या कानुले करायला या सगळेजण.
ही कानूला चालले बघा, या खायला, कानूला खायला या. मस्त कानूला आहे, कानूला बनवायचं चाललंय.
दिवाळीला बोलत मला दिवाळी
दिवाळी दिवाळी खूप छान आहे.
दिवाळीची तयारी चालली आहे. आज धनतेरस आहे.
निशा बघू कशी करायला आली ते, इकडे बघ कशी करायला आली अशी सवनी करायला आलाय ना.
मग फुगायला लागले टमाटर,
टमाटम टमाटम फुगायला आले बा, टनाटन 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 टनाटन.
तांदूळ पीठ मळले छान. बिना.
आता तुझं हे घालत जाऊ नको, हाय तोवर घाल नकोस, गेल्यावर तिथे घाल.
नाही, आता मी ड्रेस घेणार आहे.
मला लई त्रस्त करून निशाणा एवढं त्रस्त केल्या पाहिजे तुम्हाला खरं सांगतो मी.
तुम्ही दोन दिवस आधी येऊन राहिला म्हणून त्रस्त झालाय.
तेच की तुम्हाला वाटायला लय दिवस झाले, आम्हाला काय नाही, दोन दिवस झाले.
भाऊजी भाऊजी, चल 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 चल. हा?
त्यांचं ऍक्टिंग घ्यायची लागे नाही, हे घेतलाय.
काय
यात मागचं पुढचं करा येत नाही रे लगेच, करा येत नाही रे लगेच, ते येत नाही बघ की, येत नाही बघ की,
कसं येत नाही रे ते? करा बघा.
चालूच पण होत नाही ते, बंद करून करायला लागतं.
बघ की.
बरं बंद करा.
ते कुठलं तर पोरग येतं ग ते, काय नाव त्याचं?
थांबतात.
हड्डांकूर कसं करतो हड्डांकूर असं दाखवायचं सिद्धू.
वर कर, वर कर.
गप घे, सोड सोड, मी तुझी केस
त्याला त्याचं नाव हड्डांकूर ठेवलं होतं.
आ सोड सोडलास का?
काय?
झोप म्हणता.
बाळू परवा दिवशी होता.
I I I I I.
आणि हे झोपला, थोरला झोपला बाळ्या.
तुम्ही कसं सांगायला लागलासा? तुम्ही सांगू नका.
तू तू तुम्ही जेव तिच्या कानात
बेल ते फाटल्या की.
आता तुझ्या पाठीमागे आली बघ सगळी आता.
ए सिद्धू, नाव सुचव.
ते हातात नाही.